नमस्कार. झगमगत्या विश्वात अशा अनेक घटना घडतात ज्या समोर आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवतात. प्रसिद्धी झोतात असताना सेलिब्रिटीच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्याच्या तुफान चर्चा रंगलेल्या असतात. पण जेव्हा त्यांचा अचानक अंत होतो तेव्हा सर्वत्रच खळबळ माजते. अशीच एक अभिनेत्री जिने आपल्या 17 वर्षाच्या करिअरमध्ये 450 चित्रपटात मुख्य भूमिका साकारल्या. मात्र तिचा शेवट हा खूपच भयानक झाला. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सिल्क स्मिता. सिल्क स्मिता यांनी या जगाचा निरोप घेऊन 28 वर्षे पूर्ण झाली आहेत. तरी देखील आजही ती प्रेक्षकांच्या हृदयात घर करून आहे. घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे स्मिता फक्त चौथीपर्यंत शिकल्या होत्या. 1978मध्ये बेदी या कन्नड सिनेमातून त्यांनी आपल्या फिल्मी करिअरला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी वंदी चक्र या तामिळ सिनेमात रेशमची भूमिका साकारून प्रसिद्धी मिळवली. मात्र त्यानंतर अभिनेत्रीने कधीच मागे वळून पाहिले नाही. सिल्क स्मिता यांच्यासोबत काम करण्यासाठी दिग्दर्शक व निर्मात्यांच्या रांगा लागू लागल्या. स्मिताने त्यांच्या 17 वर्षाच्या करिअरमध्ये 450 सिनेमांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या होत्या. मात्र खाजगी आयुष्यात त्यांनी अनेक संकटाचा सामना केला होता. सिल्क स्मिता यांनी जेव्हा स्वतःला संपवलं तेव्हा सिनेविश्वात एकच खळबळ माजली होती. त्यांचे वय फक्त 36 वर्षे होते.